बातमीपत्राच्या सुरुवातीला मोठी बातमी. म्यानमारमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के बसलेत. या दुर्घटनेत हजारोहून अधिक लोकांचा मृत्यू झालाय, तर दोन हजार तीनशे शहात्तर जण जखमी झालेत. या भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक सात रिश्टर स्केल असल्याची माहिती सध्या समोर आली आहे. त्यामुळे काल देखील म्यानमार हे भूकंपाच्या धक्क्यानं हादरलं होतं आणि आज पुन्हा एकदा म्यानमारमध्ये भूकंपाचे धक्के बसले. तर या भूकंपाची भीषण अशी दृश्य सध्या समोर आलेली आहे. म्यानमार हे पुन्हा एकदा भूकंपाच्या धक्क्यानं हादरल्याचं पाहायला मिळतंय. तर म्यानमारमधील या भूकंपाचे धक्के काल थायलंडपर्यंत देखील पोहोचले होते. आज पुन्हा एकदा म्यानमारमध्ये भूकंपाचे धक्के बसलेत. या दुर्घटनेत हजारोहून अधिक लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालाय, तर दोन हजार तीनशे शहात्तर जण जखमी झाल्याची माहिती सध्या समोर येते. या भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक सात रिश्टर स्केलवर असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे म्यानमारमध्ये भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. सध्या पृथ्वीच्या गर्भातील वातावरण बदलामुळे भूकंपाचे धक्के जाणवल्याची माहिती समोर आलेली आहे. म्यानमारमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के बसलेले आहेत. तर या भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक सात रिश्टर स्केल असल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर यामध्ये हजार लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, तर दोन हजार तीनशे शहात्तर जण जखमी झाल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. तर म्यानमारमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत. काल सुद्धा का म्यानमारमध्ये भूकंपाचे धक्के जाणवले होते आणि त्यानंतर या म्यानमारमध्ये पुन्हा एकदा भूकंपाचे धक्के जाणवल्याची माहिती सध्या समोर येते. तर या दुर्घटनेमध्ये हजारोहून अधिक जणांचा मृत्यू झालाय.